नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तुमच्या घरात जर दुःख असेल, सतत भांडणे होत असतील, कटकटी होत असतील तर त्यासाठी लवंग आणि कापुराचे उपाय सांगणार आहे. यातील जेवढे तुम्हाला जमतील, शक्य होतील तेवढे करा. त्याआधी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. लवंगाचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरिता किंवा आपली गरिबी हटवण्याकरिता करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करून सुद्धा यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधी कधी तुमची ग्रहदशा सुद्धा चांगली न नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहेत, ते तुम्ही केले तर तुमच्या जीवनात नक्की बदल घडेल. लवंगाचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणूनच नाही तर पूजेमध्ये पण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो. मग तो सकारात्मक असं वाहन, अकारात्मक, नकारात्मक यासाठी, कारण लवंगांचा उपाय तंत्र मंत्रामध्ये पण केला जातो. नंबर एक, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे, यासाठी लवंगांचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी पाच लवंगा, तीन मोठ्या इलायच्या व तीन कापुराच्या वड्या, भीमसेन कापुराच्या वड्या असेल तर फार उत्तम. हे सर्व घेऊन पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगांमध्ये तीन मोठे तमालपत्र, तीन कापूरवड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. नंबर तीन, एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर एकवीस मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात दोन लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावे. नंबर चार, राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय चाळीस दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगांचे रोपटे देखील दान करू शकता.
जर तुमची मुलं अभ्यासात थोडे कमजोर असतील तर बुधवारी अकरा लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गणगणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ मण्यांची माळ जप आणि एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असं अकरा दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर दोन लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी. यामुळे त्याचा स्वभावात फरक पडू लागतो. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यावेळी आर्थिक लाभासोबत तुमच्या अडकलेला पैसाही परत मिळेल. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापुरामध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.